नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण हा ब्लाऊज बनवलेला आहे. तर आता आपल्याला शोल्डर कसे जोडायचे आहेत मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवते. मी हा पूर्ण पाठीचा भाग जोडून घेतला आहे. फक्त याला आपण दाब शिलाईने दिली आणि मी फ्रंट भाग पूर्ण जोडून घेतला आहे. तर याला आपण दाब शिलाई घेतली, म्हणजे हा पुढचा भाग जो आहे तो पूर्ण कंप्लीट केलेला आहे. आता याला जोडायचा कसा मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही अगोदर ज्यावेळेस हा पूर्ण पाठीचा भाग जोडल्याच्या नंतर थोडंसं आपण हा कपडा बाजूला करू, थोडं जे जास्त झाले ते आपण काढून टाकले. आता दाबशिलाई आलेली आहे ती कशावर, अस्तरवर आली, याच्यावर नाही. तर मग आपल्याला काय करायचं आहे, सुईची बाजू सुईची बाजू सुईच्या बाजूवरच ठेवायची, म्हणजे हा भाग सुईचा आहे आणि हा भाग पण सुईचा आहे. आणि थोडासा फरक ठेवायचा याच्यामध्ये, एकदम किंचित, जास्त पण नाही. आता पाहू शकतात कशा पद्धतीने म्हणजे आपण जे मेन फॅब्रिकला मेन फॅब्रिक जोडून घेतले, नंतर आपल्याला हे जे अस्तर आहे याच्यावर जोडून म्हणजे याच्यावर ठेवून घ्यायचं आहे. कधी पण असं काम करताना थोडंसं लक्षपूर्वक करा, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंग असते. आणि नंतर मग याला गळा जोडून घ्या, अशी एक शिलाई मारून घ्या. आता शिलाई मारताना आपण डबल पण मारू शकतो. आता हा भाग आलाय गळ्याचा. तर आपण कटिंग करताना जर उतार नाही दिला गळ्याला तर आपण याच्यामध्ये पण उतार देऊ शकतो, म्हणजे अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी. आणि बाकीची शिलाई याच्यावर कशी घेतली ते बघा, एकदम म्हणजे नॉर्मल आपण अंतर ठेवलं आहे. बाकीचं ही मधून जी शिलाई आहे ती एकावर एक पूर्ण आली. अशा पद्धतीने अंतर ठेवायचं आहे. आता हा सुईचा झाल्याच्या नंतर याचा रिझल्ट बघा कसा आलाय. तर मी हा भाग सुईचा करते, तर पाहू शकतात एकदम फिनिशिंगसोबत आपलं शोल्डर जोडून झाले. नंतर काय करायचं, याला एक तर प्रेस करा किंवा मग वरच्या बाजूने याला दाब शिलाई द्या. अशा पद्धतीने आपलं शोल्डर जोडून झाले. म्हणजे आपल्याला अर्धा इंच जो आपण कटिंग कर सॉरी आपण ज्यावेळेस आपण कटिंग करतो त्यावेळेस जरी आपण कटिंग नाही केलं तरी चालतो, पण शिवताना त्याला स्टिच करा अर्धा इंच तरी. अशा पद्धतीने हे शोल्डर आपलं शिवून झाले. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.